आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. आजचा टॉपिक असा आहे आपला की काल मी बोलले होते की माझी केस उपटली गेली होती, मला घरातून बाहेर कसं काढलं होतं, माझा घर खर्च सगळी माझं फॅमिली भागवते. चला मग आजच्या मी याच्यामध्ये दाखवणार की माझी केस कितीपर्यंत उपटली गेली होती मुळापर्यंत, आणि केस उपटल्यानंतर काय काय त्याच्यानंतर माझ्या जीवनात विघ्न आले, माझ्या दिराने किती वेळा विघ्न आणले, नंदाने किती वेळा विघ्न आणले, सोबत गेल्यानंतर काय काय झालं सगळं आपण पाहूया. चला मग मी पहिल्यांदा सगळ्यांना आधी माझी केस दाखवते की पहिला पॉईंट मी सांगितलं होतं की मी माझी केस दाखवणार आहे सगळ्यांना, माझी केस कितपर्यंत एका फौजीने, एका बी एस एफमध्ये कार्यरत देशाचे सेवारक्षण करणाऱ्या व्यक्तीने उपटली गेली. चला पाहूया मग. हा विषय कळाला. आणि जेव्हा सोमनाथ दरगुडे त्याला पैसे मागायला लागला तेव्हा तो एकच म्हणला की तुझ्या लग्नाला खर्च केला. मग यांनी माझ्या लग्नात काय केलं? जेव्हा साड्या घ्यायच्या होत्या लग्नाच्या तेव्हा दोन दोन हजारच्या साड्या घेतल्या मला लग्नामध्ये. आणि जेव्हा गंठण करायला गेलो, ऑलरेडी नवऱ्यानेच गंठण करून ठेवलं होतं, कामाला लागलं लागलं पट्ट्या केल्या तर तुम्हाला सांगितलं गोट्या एवढ्याच पट्ट्या केल्या. मग दिरांनी तरी काय खर्च केला हा? आणि स्वतःची बायको डागा. मग याच्यामध्ये विषय कोणता आला तोच ना, दिरांच्या दिरांनी आम्हाला फसवणूक केली. आणि नंतर जेव्हा आम्हाला गुंठे घ्यायचे होते तेव्हा दिराला सांगितलं सोमनाथ दरगुडेने की मला जागा घ्यायची आहे. तेव्हा दीर म्हणला घे की मग, माझ्याकडे पैसे नाही, मी काय तुला पैसे देणार नाही. ठीक आहे मला नको देऊ. मग ज्यावेळेस माझ्या वडिलांनी माझ्या लग्नामध्ये तीस तोळे घातले होते तर माझ्या नवऱ्याने ऐन दिवाळीमध्ये धन्वंतरी दिवशीच्या दिवशी मला म्हणलं की आपण जागा घेऊन तुझ्या नावावर जागा घेऊ. मी म्हणलं ठीक आहे ठीक आहे, म्हणलं कोणत्या बायकोला वाटणार ना आपलं चांगलं होते, घ्यायला पाहिजे जागा. मग आम्ही पी एन जीमध्ये भोसरीमध्ये माझ्या मामाला घेऊन गेलो. मामाच्या हाताने सोनं बनवलेलं होतं. तर पी एन जीमध्ये माझं राणीहार मोडला, नेकलेस मोडला, कानातले मोडले, वेल मोडले, माझ्या बापाने यांना चेन केलेली होती चेन मोडली आणि माझ्या हातातल्या दोन अंगठ्या मोडल्या. आणि राहिला विषय गंठन, मिनी गंठनचा, तर आम्ही तो गंठन पी एन जीमध्ये साडेनऊ तोळ्याचा गंठन पण मोडला आणि रा माझा मिनी गंठन होता जो दोन अडीच तोळ्याचा तो पण मोडला. आणि सगळे पैसे एकट्ठा करून सोमनाथ दरगुडेने शिक्रापूरमध्ये जागा घेतली. जागा घेतल्यानंतर मला म्हणला की आपण नाव तुझ्या नावावर जागा घेऊया, कारण लेडीजला प्रोटेक्शन जास्त असतं म्हणून. मी म्हणलं ठीक आहे. मग जागेला पैसे वगैरे भरल्यानंतर खरेदी खत करायचं होतं. ते माझ्या मामाने फोन केला की खरेदी खत करताना आम्हाला पण बोलवा आणि मोनीला मोनीच्या नावावर घ्या. तर ते म्हणले ठीक आहे. हा माणूस सकाळी नऊ वाजता निघून गेला तर रात्री बारा वाजता घरी आला आणि डायरेक्ट खरेदी खत करून आला आणि त्यांनी त्याच्या नावावर जागा करून घेतली. म्हणजे हा फक्त माझ्या संग कुठपर्यंत गोड बोलला, सोनं मोडसपर्यंतच गोड बोलला. आणि मग आता माझ्या अंगावर एक काही त्यांनी असं एक ग्रॅम काही एक सोन्याचं मणी पण ठेवलं नाही. सोनं आज नाही उद्या होतं, पण एकदा विश्वासघात झाल्यानंतर विश्वासघात पुन्हा येत नाही, हे मला एवढंच त्याला सांगायचं होतं. तर त्यांनी एकही ग्रॅम माझ्या गळ्यात ठेवलं नाही. जेव्हा मी त्याला बोलले.
सॉरी, विमान आलं होतं. आणि जेव्हा मी त्याला बोलले की मला गळ्यातलं तरी करून दे, मला म्हणलं माझ्याकडे पैसे नाही. मग तू उज्जैनवालीला स्कूटी घेऊन दिली, तिला सोनं नाणं केलं, तिला फ्लॅट घेऊन दिला, तिने तुला सोडलं. आता नगरवाली संग राहतोय, तिला फ्लॅट घेऊन दिलाय, तिला सोनं नाणं केलंय, तिला मोबाईल घेतोय, दर महिन्यात चाळीस हजार रुपये देतोय. हे आपण रेकॉर्डिंग ऐकू उद्याच्या भागामध्ये. तर मला सांगा, मग बायको म्हणजे चुकीची असते का? हां, आजपर्यंत मी याच्यासाठी एवढं सहन केलं, सगळं केलं. याच्या भावाने याला धोका दिला, याला सगळ्यांनी धोका दिला, पण एकमेव अशी बायको होती ती त्याच्या खंबीरपणे पाठीमागं उभी होती. आज वस्तीमध्ये भांडणं झाली तरी बायको उभी होती, गावात भांडणं झाली. हा गावातला एक विषय सांगायचा राहिला, गावामध्ये पण मी कोणाच्या जातीवर जात नाही आहे. एक लमाण्याचीच लेडीज होती, ती पण खूप छान लेडीज होती, म्हणजे ती तिचा संसार बिंसार बघून होती. तेव्हा पण यांनी तिला फोन केला, ते पण रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं. तेव्हा तिला पण फोन केला की मला तुला आवडती, मी तुला पोरं काढून देतो, मी सेक्स लय भारी करतो. मग त्या लेडीजने ते रेकॉर्डिंग केलं आणि वाघ याच्यामध्ये चिंचोशी गावामध्ये आली, तिचे मामा चिंचोशीतले, ती चिंचोशीमध्ये आली, सरपंच वगैरे सगळे गोळा केले, सरपंचांना त्याचं रेकॉर्डिंग ऐकवलं. मग सरपंचाच्या गाड्या चिंचोशीच्या दरगुडे वस्तीवर गेल्या, त्याला गाडीमध्ये बसून आणलं. ती कंप्लेंट करायला आली ती, पण तेव्हा पण तिला एक लाख रुपये देऊन तिचा गावकऱ्यांनी विषय मिटवला. म्हणजे यांनी माझ्या लग्नापासून तर आत्तापर्यंत पंधरा ते सोळा लेडीज संग संबंध केले, पंधरा ते सोळा लेडीज संग राहिला. आणि एक सरकारी वकील होती शिवाजीनगरची, तिचं पण रेकॉर्डिंग आहे, तिचं पण चॅट आहे आपल्याकडं, तिचं पण रेकॉर्डिंग चॅट आहे. तिला पण काय सांगण्यात आलं होतं की माझी बायको ॲक्सिडेंटमध्ये वारली आहे, मेली माझी बायको. मग ती लेडीज याच्या संग लग्न करणार होती. एक महिना तो तिच्या रूमवर पण राहिला, दोघं जण मस्त दारू बिरू प्यायचे, फिरले फिरले सगळं, मला फोटो सगळे पाठवले होते तिने पण. आणि जेव्हा तिला कळालं मी जिवंत आहे, तेव्हा ती म्हणली हा किती खोटा माणूस आहे, नीच माणूस आहे. तेव्हा पण तिने त्याला सोडून दिलं. म्हणजे आत्तापर्यंत किती लेडीज फिरवल्या तुम्हीच सांगा. आणि आता जो इथून पुढं ब्लॉग येतील, सगळे फोटो येतील, सगळे रेकॉर्डिंग येतील आणि माझ्या मुलांना न्याय मी नक्कीच मिळवून घेणार. आणि भरपूर जणांच्या कमेंट असे आहे की तू व्हिडिओ बनवून काय साध्य करते. मी व्हिडिओ बनवून एकच साध्य करते की आज एक जवान जो देशाचं रक्षण करतो, असा जवान जो बायका मुलांना सांभाळू शकत नाही, तो देशाची काय सेवा करणार आहे. आणि मी बी एस एफमध्ये पण गेले होते, जेव्हा त्याचे लफडेचे सगळे अल्बम, तेव्हा सी ओने मला एकच सांगितलं की तुम्ही सिव्हिल कोर्टामध्ये जाऊन केस वगैरे करा. तर आता इथून पुढे त्याच प्रोसेस चालू राहतील आणि प्रत्येक आपल्या अपडेट येत राहणार की काय होणार आहे काय नाही. आणि येत्या अठ्ठावीस तारखेला माझ्या लग्नाला तेरा वर्ष कंप्लीट होती, तो पण आपण अल्बम क्लिअर करणार आहे साखरपुड्याचा, हळदीचा आणि लग्नाचा. तेव्हा पण याचं तोंड पडलेलं होतं लग्नामध्ये, का तर त्याची सख्खी चुलत वहिनी लग्नाला आली नव्हती, का तर यांनी लग्न केलं म्हणून. तेव्हा पण ते पण तुम्हाला फोटो बघायला भेटतील.
तर अशाच आपल्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा आणि एका फौजीच्या बायकोला, एका बी एस एफवाल्याच्या बायकोला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करा आणि हे व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा. ज्या फौजींच्या बायका घरी आहेत त्यांना अंधारात ठेवलं जातं आणि जेव्हा नवरा तुमचा सुट्टीला येतो तेव्हा तुम्ही नक्की त्याच्या ब्लॅकलिस्टमध्ये चेक करा, तो ब्लॅकलिस्टमध्ये नंबर टाकून येतो. एवढा पण विश्वास लेडीजनी ठेवू नका की पारच आपलं घर संसार बसन. थोडं पण आपण एक रणवाघिणीगत एक देवीचं रूप घेऊन राहा. मी ते घेऊ शकले नव्हते, पण आता नक्कीच मी देवीच्या रूपामध्ये राहून मी माझं मुलांना शिक्षण बिक्षण पूर्ण करणार. माझ्या मुलांना मी त्यांना खूप छान पद्धतीने जॉबला लावणार. प्रत्येक लेडीजनी अन्याय सहन करू नका. मी खूप अन्याय सहन केला, त्यामुळे आज हे दिवस माझे आले. आणि आता थंडी गाठ आली की माझं हे खूप डोकं ठसठसतं. आज सोपं नाही आहे एवढी केस उपटणं, बटासकट केस उपटणे. तर त्याला मी त्याची लायकी लवकर दाखवून देणार, त्याच्या घरच्यांना पण, म्हणजे त्याच्या भावाला, त्याच्या वहिनीला, त्याच्या बहिणीला, ह्या चौघांना मी नक्कीच लायकी दाखवून देणार आहे. चला मग आपण उद्याच्या याच्यामध्ये पाहूया काय होते आणि काय नाही. तवर बाय बाय. सगळ्यांची इच्छा होती की ताई तुझ्या नवऱ्याचा फोटो टाक. तर हा आहे माझा नवरा, बी एस एफमध्ये कार्यरत आहे बंदीपूर येथे. आणि त्याचे हे फोटो वर्दीवरचे वेगवेगळ्या वर्द्यांमध्ये, पण वर्दीचा अपमान नाही करायचा, पण त्याची लायकी दाखवून द्यायची. हे माझं सर्व सहा महिन्याचं होतं तेव्हा आम्ही सोबत गेलो होतो, वर्षाचा होता माझा मुलगा. ही माझी मुलगी, ह्या मुलीला यांनी फेकून दिलेलं होतं आणि ह्या एवढीच होती, एवढीच होती तेव्हा यांनी फेकून दिलेलं होतं. तर हे माझा मुलगा मुलगी आहे, माझी सोन्यासारखी मुलं आहेत. पण त्याला नीच माणसाला, ह्या नीच माणसाला काही अक्कल आली नाही. त्याच्यासंग माझ्या मुलांचा फोटो पण नाही आहे. ही माझी दोन मुलं आणि मी, त्याच्यासंग अजूनपर्यंत एकही फोटो. आपण उद्या त्याच्यापासून आपण उज्जैनच्या लेडीजचे तिचे फोटो आणि तिचे रेकॉर्डिंग इथून पुढं ऐकूया. रेकॉर्डिंगमध्ये नवरा काय काय म्हणत होता सगळ्या गोष्टी ऐकूया. त्याला आता त्याची लायकी दाखवून द्यायचे दिवस आलेले. जवळ मला तो स्वतःहून म्हणत नाही की बाबा माझं चुकलं, मी माझ्या मुलांचा खर्च उचलाय तयार आहे, तोवर मी शांत बसणार नाही. मला न्याय नाही मिळाला तर असा न्याय नाही मिळाला तर मी माझं जीवन संपवणार आहे.